नमस्कार. बिग बॉस सीझन 19, बिग बॉसचं हिंदी सीझन 19 सध्या चालू आहे. काही प्रमाणात गाजताना आपण म्हणू शकतो आणि त्यावर वेगवेगळे स्पर्धक जे आहेत त्यात हातभार लावताना आपल्याला दिसत आहे, परंतु ज्या प्रमाणात पाहिजे होती हाईक त्या प्रमाणात नक्कीच नाही आहे. जसं की आपण म्हणू शकतो बिग बॉस सीझन 14चं भरपूर गाजलं, सिद्धार्थचं जे सीझन होतं ते अत्यंत कडक गाजलं. त्यानंतर तर त्याच्या आधीसुद्धा एवढं कोणतं गाजलं नव्हतं आणि त्याच्यानंतरसुद्धा आता 19 चालू आहे. या प्रमाणात म्हणजे जो स्तर त्या 14चा होता त्या प्रमाणात तर कोणतंच नाही आहे. परंतु आता जी चर्चा करायची झाली तर जो थंबनेल आहे त्यावरच चर्चा करूया. थंबनेल आपला जो आहे अमाल मलिक, सुरुवातीला असं वाटलं होतं की कडक खेळणारे, अत्यंत चांगला स्पर्धक असणारे, गाणे तर त्याचे म्हणजे म्युझिक डायरेक्टर आहे, कडक गाणे आहे त्याचे, लिस्ट सांगायची झाली तर ती कमी पडेल ह्या याच्यामध्ये सुद्धा. परंतु सुरुवातीला असं वाटलं होतं, त्यावर व्हिडिओसुद्धा बनवला होता की कोणाला बघायचं तर कोणाला बघणार, आपला महाराष्ट्राचा pranit more होता, नक्कीच त्याला बघणार आपण, सपोर्टसुद्धा करणार होतो. आणि दुसरं कोण होतं तर मग अमाल मलिक, कारण ओळखीचा चेहरा होता, ऐकलेलं होतं, त्यामुळे असं वाटलं होतं की अमालला बघू. परंतु नंतर जे चेहरे समोर आला भाऊचा चेहरा जो समोर आलेला आहे तो म्हणजे बाजूला ठेवून द्या, घाणेरड्या शिव्यासुद्धा सुरू केल्या होत्या भाऊनं. त्यानंतर सलमान खाननं सिंपत्ती म्हणा थोडंफार दिलं, परंतु ठीक आहे, त्याच्यात पण काही वाटलं नव्हतं, कारण अत्यंत घाणेरड्या शिव्या भाऊनं सुरू केल्या होत्या. त्यानंतर मग काय ते चाभरेपणा आपल्या मराठी शब्द म्हणतो आपण, तो सुरू भाऊनं केला होता. तर एकंदरीत सांगायचं झालं तर तो आता सुद्धा बाहेर गेला तरी चालतो, परंतु थंबनेल असा आहे की अमाल मलिक बाहेर जाताना आपल्याला दिसू शकतो. म्हणजे सध्या जो प्रोमो वगैरे चालतोय कलर्स टीव्हीचा, आता एक 25-26 घंटे झाली असेल, एक प्रोमो आलेला आहे, एक छोटासा व्हिडिओ आलेला आहे त्या कलरच्या पेजवर की तिथे अमालची जर्नी दाखवण्यात येते. आता एकंदरीत आपण पाहिलं तर संपूर्ण प्रवास कधी दाखवतात, तर प्रवास दाखवतात टॉप 5 जे राहतात, जे शेवटी शेवटी एकदम टॉप 5 जे राहतात त्यांचा संपूर्ण प्रवास दाखवण्यात येतो बिग बॉसमधला. परंतु आता जो प्रोमो चालतोय, आता अमालचा प्रवास दाखवण्यात येतोय, तर त्यामागे भरपूर कमेंट्स येत आहे की अमाल बाहेर जाणार, अमाल एक्झिट होतोय, अमाल नॉमिनेट झाला आहे, असं वगैरे वेगवेगळ्या कमेंट्स येताना दिसत आहेत. तर प्रोमो सध्या जो आहे मागच्या 24-25 घंट्यामध्ये जो आलेला आहे त्यामध्ये तर संपूर्ण जर्नी दाखवण्यात येते अमाल मलिकची. तर यातून भरपूर वेगवेगळे म्हणू शकतो आपण रुमर्स पसरताना दिसत आहे. तर आता जी बातमी समोर येते सध्याची लेटेस्ट अपडेट जर सांगायची झाली तर त्याच्यामध्ये अमाल मलिक बिमार असल्याचं, म्हणजे आतापर्यंत तर आपण बघितलं तर झोपताना सुद्धा आपण तो नळी वगैरे बघतो वगैरे, मागे आत्ता जर आपण बघितलं तर शहबाज का तो जो आहे तो अचानक त्याला हलवताना दिसतोय, झोपेतून उठवतोय की व्यवस्थित झोप, या प्रकारचा एक व्हिडिओ सुद्धा आपण पाहिला. तर नक्कीच तो बिमार आहे. पहिला प्रश्न हा आहे की जर तो बिमार होता तर बिग बॉसमध्ये का आला, कवर किती वेळ करणार आहे त्याला, तर तो एक महत्त्वाचा व्हिडिओ होता जर आपण बघितलं तर. परंतु आता जी चर्चा रंगते की अमाल मलिक हा बाहेर जाणार, तर तो बिमार आहे आणि अशी चर्चा रंगते की आता तो बाहेर जाणार आणि परत येणार, अशी सुद्धा चर्चा रंगताना दिसतीये, किंवा मग डायरेक्टच भाऊची एक्झिट आहे.
असं सुद्धा चर्चा रंगताना दिसतीये. परंतु सध्या कन्फर्म म्हणजे शिक्कामोर्तब जो आहे तो अजून झालेला नाही आहे. नक्कीच शनिवार रविवारी आपल्याला ते कळणारच आहे उद्या परवामध्ये. तर सध्या ही चर्चा रंगताना दिसते की अमाल एक्झिट होऊ शकतो. आता यामध्ये एक गोष्ट ॲड करायचं झाले तर काही एवढा चांगला तो आतापर्यंत खेळलेला नाही आहे. म्हणजे शिव्याचं गोष्टी म्हणा किंवा कोणासोबत कसं राहायचं ती गोष्ट म्हणा, वेगवेगळ्या आता वेगवेगळी कारणं आहेत, ते व्हिडिओ सांगायचे झाले तर भरपूर आहेत. तर आतापर्यंत काही एवढा चांगला खेळलेला नाही आहे आणि जी अपेक्षा होती ती तर त्यानं डुबवली पूर्ण. तर नक्कीच तो आता असो नसो एवढा काही फरक पडताना दिसत नाही आहे. परंतु जे आता ट्रेंडिंग चालू आहे ते सांगणं गरजेचं आहे की अमाल एक्झिट होऊ शकतो. बिमार आहे अशी बातमी सध्या सध्या चर्चा रंगताना दिसते, अजून कन्फर्म काही झालेलं नाही आहे. बाकीचं आपण जर बघत झालं तर pranit more अत्यंत कडक खेळताना दिसतोय. सुरुवातीला असं वाटलं की थोडं शांत चाललंय, लवकरच बाहेर जाऊ शकतो, 2-4 आठवडेच भाऊ राहू शकतो असे सुद्धा वाटलं होतं, परंतु आता अत्यंत कडक खेळताना आपल्याला दिसतोय. नक्कीच ग्रुप झाले आहे, ग्रुप झाले म्हणूनच मजा येते, म्हणूनच ही रंगत संपूर्ण गोष्टी. परंतु नक्कीच प्रणित अत्यंत कडक खेळताना आपल्याला सध्या तरी दिसतोय. आणि अमाल आणि प्रणितचं पहिल्यापासून पटलेलं नाही आहे, कारण अमाल वेगवेगळे टॉन्ट मारताना आपण बघितलेलं आहे. परंतु सध्या जर बघायचं झालं तर आता सध्या प्रणित कडक खेळताना दिसतोय. प्रणित शेवटपर्यंत टिकणार हे सध्या तरी आपण म्हणू शकतो. तर नक्कीच हिंदी जे बिग बॉस आहे ते सध्या सामान्यच चालू आहे. अत्यंत फास्ट व्हिडिओ सांगायचं झालं, बनवण्याचं झालं हे तर थोडा नॉर्मल चालू आहे, म्हणजे 10 पैकी 5 मार्क दिले ह्या बिग बॉस सीझनला तरी चालतं. बाकी काही विशेष सध्या होत नाही आहे. एकच आपला महाराष्ट्राचा आहे pranit more, नक्कीच त्याला सपोर्ट आपण करतोच आहे. बाकी अशनूर वगैरे खेळताय ते त्यांचं त्यांचं कपलचं चालू आहे, वेगवेगळ्या गोष्टी आहेत. कोणीही व्यवस्थित खेळताना आपल्याला एवढ्या पद्धतीत काही दिसत नाही आहे. आणि तानियाचं जे फेकणं होतं ते सुद्धा आता कमी झालेलं आहे. सलमान खाननं जेव्हापासून उडवली किंवा जे गेस्ट येतात ते सुद्धा उडवतात तर ते पण कमी झालेलं आहे. तर संपूर्ण गोष्टी बघता एवढं काही खास नाही चालू, ठीकठाक चालू आहे, चालू आहे म्हणून चालू आहे. मराठी बिग बॉस कधी येणार यावर सुद्धा चर्चा रंगताना दिसते, कारण हे आता फ्लॉप झालेलंच आहे जवळपास हिंदीचं, आणि याच्यामुळे मागं सुद्धा नुकसान झालेलं होतं. म्हणजे जो 100 दिवसाचा शो होता मागचं बिग बॉस सीझन 5 हे अतिशय गाजलं आणि त्याला ह्या हिंदीमुळे कमी दिवस मिळाले, जवळपास 70च दिवस मिळाले. तर आता अशी गोष्ट व्हावी नाही, त्यामुळे बरं आहे हे एकदाच आटपून गेल्यानंतर मराठी सुरू करा, काही हरकत नाही आहे. तर ही होती आजची बातमी आणि Amal malik एक्झिट होऊ शकतो शक्यता तर दिसती आहे. बघूया आता काय कारण समोर येतं प्रॉपर. तुम्हाला काय वाटतं, अमालना एक्झिट व्हावं की नाही, अमाल चांगला खेळतोय की नाही, कमेंट करून सांगा जर बिग बॉसचे फॅन असाल तर. बाकी व्हिडिओ आणि माहिती आवडली असेल तर नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.